ओबीसीच्या नेत्यांचं भांडण सरकारसोबत आहे की मराठा समाजासोबत ते समजत नाही. ते ओबीसीच्या न्याय हक्कासाठी भांडतायत की काही विशिष्ट राजकीय पक्षांच्या प्रगतीसाठी भांडतायत हे पण लक्षात येत नाही. ओबीसी नेत्यांची वक्तव्य पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षामध्ये येऊ शकेल की ओबीसी नेते हे महाराष्ट्रातील ओबीसीच्या जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. वास्तव वेगळं असून ते काहीतरी वेगळं एक मानसिकता ओबीसीची बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या संदर्भातला सविस्तर विषय पाहू. नेमका विषय काय? ओबीसी नेते शेंडगे यांचा पहिला दावा पाहू. ते म्हणतायत की सरकारमध्ये सर्व मराठे आहेत, ओबीसी सोडले तर बाकी सगळे मराठीच आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना जे पाहिजे तसे एकसुरी निर्णय होत आहेत. त्यांचा जो हा दावा आहे तो खरा आहे का? खरंच जे काही मंत्री आहेत त्यामध्ये शेंडगे म्हणतायत त्याप्रमाणे मराठ्याचंच वर्चस्व आहे का ते समजून घेऊ. मंत्रिमंडळामध्ये मराठ्याचा पक्ष म्हणून ओळखला जाणारा दादा गट, यामध्ये खुद्द अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि अनिल पाटील हे तीनच मराठा मंत्री आहेत. तर ओबीसीचे धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि आदिती तटकरे हे ओबीसीचे मंत्री आहेत आणि इतरमध्ये हसन मुश्रीफ, संजय बनसोडे, धर्मराव अत्राम असे एकूण 9 मंत्री दादा गटाचे आहेत. त्यानंतर भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील आणि रवींद्र चव्हाण हे मराठा मंत्री आहेत, तीनच. ओबीसीचे गिरीश महाजन, अतुल सावे आहेत. तर इतरमध्ये विजय गावित, सुरेश खाडे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा, सुधीर मुनगंटीवार असे 5 ही ओपनमधले लोक आहेत. जर आपण एकूण मंत्रिमंडळाचा विचार केला तर मराठा मंत्री 11 आहेत, इतर मंत्री 11 आहेत आणि ओबीसीचे मंत्री 7 आहेत. म्हणजे शेंडगे जो दावा करतायत की सगळे तिथं मराठेच आहेत, तर हा दावा चुकीचा आहे. आणि तिथं काय परिस्थिती या मंत्रिमंडळामध्ये हे त्यांना माहिती आहे, तरीही अशा पद्धतीने दावा करतायत. म्हणजे ओबीसीमधील जे काही शून्य लोक नाहीत, अडाणी लोक आहेत, त्या लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवण्याचा हे प्रयत्न करतायत.
ह्यांनी भुजबळांनी विरोध केला ना, पण एकट्याचं तिथं काही जास्त त्यांना हे होत नाही आहे. काय अनेक मंत्र्यांनी म्हणून विरोध करायला पाहिजे, पण बाकी सगळे मंत्री मराठा समाजाचे आहेत.
बरं, जरांगे पाटील जे आरक्षण मागतायत ते कुणबीचं मागतायत आणि कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे, त्यासाठी तुम्ही विरोध करू शकत नाही, ते कायद्याचा भाग आहे. हे सर्व माहिती असून सुद्धा शेंडगे वारंवार सांगतायत की छगन भुजबळ तुम्ही सत्तेमध्ये राहा, आम्ही सत्तेच्या बाहेर रस्त्यावर राहतो आणि आपण दोघं मिळून संघर्ष करू. कुणबीला ओबीसीमधून तुम्ही बाहेर काढू शकता का? काढू शकत नाही, हे वास्तव आहे. आणि असं असतानाही त्यावरती विनाकारण वादंग माजवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्यामागला नेमका हेतू काय? शेंडगे या बाबतीमध्ये काय म्हणाले तुम्ही समजून घ्या आणि ओबीसीने हे सुद्धा समजून घ्या की ह्याच्या मागाला राजकीय हेतू काय आहे.
राजीनामा देऊन बाहेर पडायचं नाही. आपण कुठल्याही परिस्थितीत आत राहूनच संघर्ष करायचा. बाहेरच्या रस्त्यावरचा संघर्ष आम्ही करू, आतला संघर्ष तुम्ही सरकारला तुम्ही करा, ही आमची भूमिका आमची ठरलेली आहे.
रस्त्यावरती उतरून जरांगे पाटलांना विरोध करणे, त्यांच्या फोटोंना जोड्यांचे हार घालणे, त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलणे, जरांगेवरती शलक्या भाषेमध्ये टीका करणे, हे केल्यानं ओबीसीला न्याय मिळणार आहे का? ओबीसीला आरक्षण द्यायचं किंवा ओबीसीचं आरक्षण टिकवायचं किंवा नाही टिकवायचं हा सर्वाधिकार शासनाचा आहे. ओबीसींनी शासनाकडे जी काही आपली भूमिका असेल ती मांडली पाहिजे, तिकडून न्याय मागितला पाहिजे. ते न करता ह्यांचा मॅक्झिमम वेळ हा मराठा समाजावरती आणि जरांगे पाटलावरती बोलण्यामध्ये जातोय. त्यामुळे ह्याच्या मागला बोलवता धनी कोण आहे किंवा मग हे काही विशिष्ट पद्धतीनं पुढचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून चाललंय का, असा समज, अशी भावना मराठा समाजामधल्या बऱ्याच लोकांची झालेली दिसते.
जर मराठा समाजाला मुंबईमध्ये आंदोलन करायची परवानगी जर मिळत असेल तर ओबीसीला सुद्धा आंदोलन जे आहे या ठिकाणी मिळालं पाहिजे. आपल्याला हा तुमचा भिवंडीचा हायवे जो आहे हा हायवे सुद्धा आपल्याला रोखावा लागेल. उद्या मुंबई बंद पाडायची ताकद जी आहे ती आमच्यामध्येच फक्त आहे, दुसरं कोणी करू शकत नाही.
काही मराठा बांधवांना असंही वाटतंय की ओबीसीचे नेते जे भाष्य करतायत त्यामध्ये राजकीय वास येतोय. राजकारणाला प्रेरित होऊन ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. एक विशिष्ट असं नियोजन डोक्यामध्ये राजकीय चाललेलं आहे. त्यांच्या भाषेतून तेही दिसतंय आणि खास करून फडणवीस यांची बाजू ते सकारात्मकपणे मांडण्याचा प्रयत्न ओबीसी नेते करतायत असं त्यांच्या बोलण्यातून दिसतंय, असं बऱ्याच मराठा बांधवांचं मत आहे.
फडणवीस साहेबांनी ते सांगितलं की आमचा DNAच आमचा OBC आहे, आम्हाला घडलंय आम्हाला OBC नाही, त्यांची वोट बँक OBC आहे, म्हणून कुठल्याही OBCमध्ये वाटेकरी सहन करणार नाही अशी भूमिका दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीस सभागृहात घेतली आहे, उघडपणे घेतलेली आहे. आता 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या 54 लाख नोंदी सरकारनं मान्य केल्या, म्हणून हे सरकारने ज्यावेळी हा आदेश काढला त्यानंतर आम्ही निर्णय घेतला ते आम्ही आंदोलन करणार.
आता ही भाषा पण आहे का, ही ओबीसीलाच आरक्षण वाचवण्याची भाषा आहे की राजकीय भाषा आहे?
माढ्याचा खासदार हा ओबीसीचा जाणार
झालो तर खासदार किंवा आमदारच होणार, तर होणारच नाही. भुजबळ साहेब, आम्ही तर काढून बसलोय छोटं छोटं आमचं, पण तुमच्या बरोबर युती करायला तयार आहे मी. तुम्ही जी जागा म्हणताय ती जागा सोडायला तयार आहे.
तिने घोंगडं घेऊ द्या की र, आणि मला बी लोकसभेत जाऊ द्या की र. एक भुजबळ तुम्ही पाडाल, 160 मराठे आपण पाडणार का नाही? बच्चू कडू यांना सुद्धा ओबीसीने मतदान केलेलं आहे आणि आज जे काय बच्चू कडू जे काय मराठा आरक्षणासाठी म्हणजे मराठा समाजांना ओबीसीतनं कसं आरक्षण मिळेल यासाठी त्यांची धडपड जी आहे ती अख्ख्या सगळ्या ओबीसी समाजानं पाहिले, महाराष्ट्रानं पाहिलेली आहे.
महाराष्ट्रामधील जी जनता सरळ आणि तटस्थपणे विचार करते आहे त्यांचं मत असं आहे की मराठा समाज हा पूर्वी ओबीसीमध्ये होता आणि आता जर त्यांच्या नोंदी शोधल्यामुळं नोंदी सापडल्या असतील आणि कुणबीच्या ज्या काही नोंदी असतील त्यांचे प्रमाणपत्र त्यांना देऊन त्यांना न्याय द्यावा अशी भावना त्यांची असेल तर त्याला विरोध करणे म्हणजे ही भावना सर्वसमावेशक नाही. मराठ्यांचा तो हक्क आहे, ती ती मिळवतीलच, पण ती मिळवण्यासाठी त्या निमित्तानं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून हे निमित्त साधून जर राजकीय डाव आखला जात असेल आणि त्याला ओबीसी नेते सहकार्य करत असतील तर एका अर्थानं ते ओबीसीवरती अन्याय करतायत.
मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण देण्यात आलेलं नाही हे स्पष्टपणे मराठा आणि OBC लोकांनी समजून घ्यायचं आहे. नेते संभ्रम पसरवत आहेत. मराठ्यांना OBC आरक्षण दिलेलं नाही. जे कुणबी आरक्षण पूर्वीपासून OBCमध्ये आहे तेच आहे. फक्त मराठा समाजाचे काही नोंदी आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि त्या शोधण्यासाठी सरकारनं सहकार्य केलं आहे. जर याच नोंदी मराठा समाजानं ऑलरेडी शोधल्या असत्या तर हा विरोध झाला नसता. म्हणजे वेगळं काय झालं आहे? वेगळं काहीही झालेलं नाही. ज्या काही कुणबीच्या नोंदी आहेत त्या शोधण्यासाठी सरकारनं सहकार्य केलं, एवढंच ह्या आंदोलनामधून ॲडिशनल झालेलं आहे. OBCने लक्षात घ्यावं. आणि ज्या नोंदी आहेत त्या नोंदी कुणीही अडवू शकत नाहीत. ह्यांनी किती जरी आदळआपट केली तरी ते शक्य नाही. लोकसभा इलेक्शन संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या खटाटोप ही आदळआपट बंद होऊन जाईल, कारण हे सगळं चाललं आहे हे लोकसभेच्या इलेक्शनसाठीच चाललं आहे अशी धारणा असणारा बराच वर्ग ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर OBCच्या ह्या वर्तनाबद्दल सर्वसामान्य एक महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला काय वाटतं? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. भुजबळ असतील, शेंडगे असतील, हे लोक जे काही मत मांडतायत ते OBCच्या हितासाठी मांडतायत की राजकीय हितासाठी मांडतायत हे सुद्धा आम्हाला कमेंटला कळवा. आणि OBCचे अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, सत्तेमध्ये सुद्धा आहेत, परंतु भुजबळ शेंडगेसारखे काही लोक जे प्रकर्षानं ह्या मुद्द्याला उचलून धरून त्याला राजकीय रूप देत आहेत, हे षडयंत्र नेमकं कुणाचं असावं या बाबतीमध्ये सुद्धा आपलं मत काय हे निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत राजकीय, सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी विश्लेषणात्मक माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.